नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण एकूणच बघतो आहोत की महाराष्ट्रामध्ये सध्या उघडीप आहे, थंडीचं प्रमाण वाढतं आहे, पावसाचं लगेचच वातावरण नाही आहे. मात्र बंगालच्या उपसागरामध्ये वातावरण बदलतं आहे आणि त्याचा थोडाफार परिणाम महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात होऊ शकतो. या पलीकडे त्याचा परिणाम होताना दिसत नाही, परंतु बघूयात सध्याचे अपडेट काय आहे. उत्तर भारतामध्ये मात्र डब्ल्यू डी सक्रिय आहे. जी एफ एस मॉडेलच्या मिनिमम टेम्परेचर मॉडेलनुसार आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये सध्या वीस ते अठरा अंश सेल्सिअसपर्यंत तापमान आहे. उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याच्या काही भागात थंडीचं प्रमाण अधिक आहे. विदर्भ आणि तुलनेत कोकण किनारपट्टीला थंडी कमी आहे. उद्यापासून या थंडीच्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता आहे आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागामध्ये थंडी अधिक वाढेल असा अंदाज आहे. पंधरा तारखेपर्यंत थंडीचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये सर्वदूर राहणार आहे. तर पुन्हा पंधरा नंतर थोडं दक्षिणी भागाकडून ढगाळ वातावरण तयार होत असल्यामुळे पाऊस थंडीचं प्रमाण कमी होईल. थंडीचा उत्तर भारतात मोठा प्रभाव तयार होणार आहे. राजस्थान, पंजाब, हरियाणा, दिल्ली, जम्मू काश्मीर, लेह लडाख या भागात खऱ्या अर्थाने आता थंडी वाढणार आहे आणि तो कालावधी सतरा तारखेपासून सुरू होतोय. अठराला आपण बघतो मैदानी भागावर थंडीचं प्रमाण वाढतंय, मात्र महाराष्ट्रात या दरम्यान थंडी कमी राहणार आहे, कारण थोडं ढगाळ वातावरण महाराष्ट्रात या ठिकाणी वाढणार आहे. उत्तर भारतात प्रभावी डब्ल्यू डी आल्यामुळे आणि बर्फवृष्टी झाल्यामुळे आजूबाजूने थंडीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. त्यामुळे आपण पहिल्यांदाच राजस्थानमध्ये अनेक भागात थंडीची लाट बघतो. तिचा परिणाम हरियाणा, पंजाब या राज्यांमध्ये देखील होण्याची शक्यता आहे. जवळपास तेरा तारखेपर्यंत महाराष्ट्रात कोणत्याही प्रकारचं पावसाळी वातावरण नाही. मात्र जी एफ एस मॉडेलने कालपासून उत्तर भारतात येत असलेल्या डब्ल्यू डी आणि दक्षिण भारतात तयार होत असलेल्या कमी दाबाच्या वातावरणामुळे दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या दक्षिणी भागात थोडं ढगाळ वातावरण आणि हलक्या पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं असा अंदाज दिला आहे. पंधरा तारखेला देखील दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र म्हणजे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूरच्या काही दक्षिणी भागामध्ये आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग अगदी रायगडपर्यंत पावसाचा अंदाज दिला जातोय. यापूर्वी हा अंदाज ई सी एम डब्ल्यू मॉडेलने दिला होता, मात्र त्यांनी हा अंदाज मागे घेतला होता आणि तेव्हा जी एफ एस मॉडेलने अंदाज दिलेला नव्हता. परंतु आज मात्र आपण बघतो सोळा तारखेपर्यंत हलक्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण या पाच जिल्ह्यांमध्ये म्हणजे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर या पाच जिल्ह्यांमध्ये वातावरण दाखवलं जात आहे.
मात्र सतरा, अठरा, एकोणीस तो प्रभाव असणार नाही. आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये तेरा तारखेपर्यंत कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही. आपण चौदा तारखेला बघतो की थोडं दक्षिणी जिल्ह्यांमध्ये स्कायमेटने देखील चौदा तारखेला वातावरण दाखवलं आहे. पंधरा तारखेला देखील आपण बघतो पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज स्कायमेटने देखील दिला आहे. उत्तर भारतात डब्ल्यू डी देखील येणार आहे. सोळा तारखेला आपण बघतो थोडंफार वातावरण या जिल्ह्यांमध्ये म्हणजे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, कोल्हापूर भागात राहण्याची शक्यता आहे. नंतर मात्र हे वातावरण कमी होईल. स्कायमेटने तेवीस तारखेपासून पुन्हा अशाच प्रकारचं वातावरण तयार होण्याचा अंदाज दिला आहे. चोवीस तारखेला मात्र बऱ्याच भागात पावसाचा अंदाज स्कायमेटने दाखवला आहे. महाराष्ट्रामध्ये तेरा तारखेपर्यंत कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण नाही, परंतु चौदा तारखेला पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणात म्हणजे याकरून रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, कोल्हापूर, सोलापूर दक्षिण, साताऱ्यापर्यंत पावसाचा अंदाज येतोय. या भागामध्ये पंधरा तारखेला थोडा प्रभावी प्रकारचं वातावरण राहू शकतं असाच अंदाज आहे. सोळा तारखेला मात्र केवळ ढगाळ वातावरण राहील आणि आता जवळपास सर्वच मॉडेलचा हा अंदाज सारखा असल्यामुळे हेच वातावरण घडेल, त्यामुळे आणि हा तारखाही जवळ येत आहेत, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये फार इतर जिल्ह्यांमध्ये भीती बाळगण्याची गरज नाही. आणि पुढे सतरा, अठरा, एकोणीस असं हे पावसाळी वातावरण उघडणार आहे, त्यामुळे थंडीचं प्रमाण वाढण्यास अनुकूल स्थिती निर्माण होईल. सध्या महाराष्ट्रामध्ये अंशतः ढगाळ वातावरण आहे. बंगालच्या उपसागरात किंवा अरबी समुद्रात फार मोठी पावसाळी परिस्थिती नाही, मात्र दक्षिण भारतामध्ये थोडं वातावरण तयार होऊ शकतं आणि त्याचा परिणाम महाराष्ट्राच्या चार पाच जिल्ह्यांमध्ये, दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रात पडू शकतो. या पलीकडे सध्या विशेष अंदाज स्पष्ट होत नाही. अगदी आपण हा अंदाज तेवीस चोवीस तारखेपर्यंत पुढे सरकवला तरी आपल्याला या मॉडेलने चोवीस तारखेपर्यंत कुठल्याही प्रकारचा अंदाज दाखवला नसला तरी दोन्ही समुद्रांमध्ये वादळी वातावरणाचा संकेत आहे आणि राजस्थानपर्यंत डब्ल्यू डी खाली सरकण्याचा अंदाज देखील दिला जातोय. त्यामुळे आपण बघतो की हे वातावरण भविष्यामध्ये शेवटच्या आठवड्यात वातावरणात बदल घडू शकतो असा अंदाज आहे. लक्षात येईल की तेरा तारखेपर्यंत कुठल्याही प्रकारचं वातावरण महाराष्ट्रामध्ये नाही. पंधरा तारखेपर्यंत मात्र रत्नागिरी, सातारा, सोलापूर दक्षिण, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात म्हणजे या चार पाच जिल्ह्यांमध्ये वातावरण निर्मितीची शक्यता आहे. आणि जवळपास आपण अठरा एकोणीस तारखेपर्यंत जरी हे वातावरण पुढे सरकवलं तर यात केवळ या चार पाच जिल्ह्यांपुरतं मर्यादितच वातावरण आहे.
त्यामुळे महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामं नियोजितपणाने करावी. कोणत्याही प्रकारे पावसाची भीती बाळगण्याची गरज नाही, परंतु अंशतः ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात राहील ते आपण बघणारच आहोत. आपण या मॉ मॉडेलच्या या सिस्टमनुसार बघूयात तर अंशतः ढगाळ वातावरण आपल्याला महाराष्ट्रामध्ये दिसतंय, ते आजही असण्याची शक्यता आहे. यामुळे जेव्हा ढगाळ वातावरण केवळ येऊन जाते आणि पाऊस येत नाही तेव्हा मात्र रोगराई पिकांवर पसरण्याची भीती असते, हे आपण यापूर्वीच्या अनेक व्हिडिओमध्ये सांगायचा प्रयत्न केला आहे. पावसाचा अंदाज चौदा तारखेपासून काही जिल्ह्यांमध्ये दक्षिणेला आहे. महाराष्ट्राच्या पाच ते सहा जिल्ह्यांमध्ये पावसाळी वातावरण आहे. एक हजार बारा हेक्टोपास्कलचा हवेचा दाब या ठिकाणी आहे. केवळ याच भागात पावसाळी प्रभाव आहे आणि जवळपास सोलापूर, पंढरपूर, सातारा, चिपळूण या भागापर्यंत त्याचा प्रभाव पडेल असं दिसतंय. पुणे दक्षिण आणि थोडं रायगड जिल्ह्यामध्ये देखील त्याचा हलका प्रभाव निर्माण होण्याची शक्यता आहे आणि जवळपास बीड दक्षिण आणि पुणे पूर्व, सातारा पूर्व भागात देखील ढगाळ वातावरण मोठ्या प्रमाणात राहील. थोडं हलकं पावसाळी वातावरण जामखेड, करमाळा, बार्शी, दौंड, बारामती भागातही असू शकतं. म्हणजे शिडकाव्याचं वातावरण या ठिकाणी तयार होऊ शकतं. जेजुरी ते सातारा या भागातही थोडं वातावरण दाखवलं जात आहे. त्यामुळे थोडं या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी काळजी घेण्याची गरज राहील. या वातावरणाचा प्रभाव केवळ सोळा तारखेपर्यंत आहे, त्यानंतर मात्र हे वातावरण उघडून जाईल. कारण वातावरणात सारखा बदल होईल, कारण हा पावसाळा नाही, हा हिवाळा आहे आणि या काळातील पावसाचे अंदाज सारखे बदलत असतात, हे आपण यापूर्वीच्या अनेक व्हिडिओमध्ये सांगायचा प्रयत्न केलेला आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.